श्री क्षेत्र करवीर येथे धर्मदत्त नावाचा सतशील ब्राह्मण राहत होता. बालपणापासून तो विष्णुभक्त होता. माता-पित्यांच्या मृत्यूनंतर संसाराचा पाशा मागे लावून न घेता त्याने ब्रह्मचारी राहून प्रभुसेवेचे व्रत घेतले. पंचगंगेवर त्रिकाल स्नान संध्या करून तो नामस्मरणात दंग असे. त्यासाठी त्याने श्री विष्णु सहस्त्रनामाचा आश्रय घेतला. जागृत अवस्थेत त्याच्या मुखात सदैव श्री विष्णु सहस्त्रनाम असे. अगदी भिक्षा मागताना इतकेच नव्हे तर रस्त्याने चालताना देखील तो श्री विष्णु सहस्त्रनामाचा घोष करीत असे. विविध उप उपवनांमधून तुलसी मंजिरी जमा करून सायंकाळी श्री विष्णु सहस्त्रनामासह श्री लक्ष्मीनारायणास सहस्त्र मंजिरी तुळस अर्पण करण्याचे त्याचे व्रत अखंड चालू होते. त्यासाठी तो पंचगंगेवर सायंकाळी संध्याकाळी हाती पळी पंचपात्र व गंगेत बुडवून स्वच्छ केलेल्या सहस्त्र तुलसी मंजिरी घेऊन ओल्याने विष्णु सहस्त्रनामाचा घोष करीत असे. श्री लक्ष्मी नारायण मंदिरात जात असे. तो ज्या मार्गाने मंदिराकडे जात असे त्या मार्गावर एक मोठा पुरातन अश्वत्थ वृक्ष होता. त्याच्या आश्र आश्रयाने एक शापभ्रष्ट पिशा पिशाचिनी वास्तव्य करीत असे. ती लहान मुलांना त्रास देत असे. लोक त्या मार्गाने जात नसत. त्यामुळे तो मार्ग निर्जन होता. सायंकाळी तर त्या मार्गाकडे कोणी फिरकतही नसे. तुलसी अर्चनाचा धर्मदत्ता हा क्रम वार्ध वार्धक्यापर्यंत चालू होता. त्याच्या येण्याकडे ही पिशाचिनी डोळे व कान लावून असे. कारण दृष्टीपथ ते आलेल्या धर्मदत्ताचे श्री विष्णु सहस्त्रनाम कानावर पडल्याने तिला खूप बरे वाटे. हळूहळू तिची पिशाची वृत्ती पालटू लागली. अनेक वर्षे श्री विष्णु सहस्त्रनाम श्रवण झाल्याने त्या पुण्याने तिच्या मुक्ततेची वेळ जवळ आली आणि एक दिवशी धर्मदत्त समोरून येताना पाहून तिने मनात निश्चय केला. तो अश्रुत येताच तिने त्याच्या पायी लोटांगण घातले. ती रडू लागली. तिच्या रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्याने तिला रडण्याचे कारण विचारले तेव्हा तिने आपली अवस्था सांगून या पिशाच्च योनीतून मुक्ती देण्याची विनंती केली. धर्मदत्ताने तिला सांगितले की मी एक सामान्य ब्राह्मण आहे. वेदशास्त्र पुराण मंत्र तंत्र काहीही जाणत नाही. बालपणापासून केवळ स्नानसंध्या पूजा अर्चा व सायंकाळी तुलसी अर्चना एवढेच करतो. मी तुझा उद्धार कसा करणार? यावर पिशाचिनी त्यांना सांगितले की तुझ्याजवळ श्री विष्णु सहस्त्रनामाचे पुण्य अपार साचले आहे. त्यात तुलसी अर्चनाच्या पुण्याची भर पडली आहे. या सर्व पुण्याचे मला दान करून तू माझी मुक्तता कर. तू दानाचा संकल्प सोडण्या सोडताना माझी या पिशाची योनीतून मुक्तता होईल.
असे सांगून तिने धर्मदत्ताचे पाय धरले व दीनपणे रडू लागली. तिच्या या हृदयद्रावक रडण्याने धर्मदत्ताला तिची दया आली. त्याने विचार केला, आपल्याकडून जर तिचे दुःख दूर होत असेल तर काय हरकत आहे. असा विचार करून त्याने हातात पाणी घेऊन त्याने आपले आजवरच्या श्री विष्णु सहस्त्रनामा पाठीमागचे सहस्त्र तुलसी अर्चनाचे पुण्य तिला अर्पण करीन असल्याचा संकल्प केला व त्या पाण्याचे तिच्यावर सिंचन केले. त्याबरोबर तिला दिव्य स्वरूप प्राप्त झाले. हा चमत्कार पाहून धर्मदत्त आश्चर्यचकित झाला. पण दुसऱ्याच क्षणी त्याला आपली शक्ती नष्ट झाल्यासारखे वाटू लागले व त्याच्या मनात विचार आला की माझ्या आजवरच्या आयुष्यातील सर्व पुण्य मी या पिशाचिनीला दिले व मी पुण्यहीन झालो. वार्धक्यामुळे ही लवकरच मरणार, पण पुण्यक्षय झाल्यामुळे आपली अवस्था काय होईल? कुठल्या नीच योनीत, कदाचित नरकातही आपली रवानगी होईल. या विचाराने तो रडू लागला. त्याला आता खरोखरच आपण भिकारी झालो असे वाटू लागले. त्याच्या मनात नैराश्यामुळे आत्मघाताचे विचार येऊ लागले. त्याची अशी अवस्था पाहून त्याचे आराध्य दैवत भगवान श्रीहरी विष्णूंना त्याची कणव आली आणि वासुदेव भक्तांना अशुभ विद्येचे क्वचितच या फलश्रुतीतील वचनांचा प्रथम आणून आणून देण्यासाठी श्री विष्णूंनी वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने तेथे आले. धर्मदत्ताला त्यांनी रडण्याचे कारण विचारले. घडलेल्या सर्व घटनेचे वर्णन करताच ब्राह्मणरूपी विष्णू हसू लागले. धर्मदत्ताला त्यांच्या अनाठायी हसण्याचा राग आला. तो रोषाने म्हणाला, मी येथे दुःखाने रडतो आहे आणि तुम्ही माझ्या रडण्याचा हसत हसत आहात. जणू माझी चेष्टा करत आहात. त्यावर ब्रह्मरूपी श्री हरिविष्णू म्हणाले, हसू नको तर काय करू रे, कारण तुम्ही नेमके उलटे करीत आहात. तुम्हाला ज्या गोष्टीने आनंद होण्याऐवजी तुम्ही रडत आहात व दुःख करीत आहात. दीडमूढ होऊनी पाहत असलेल्या धर्मदत्ताकडे दृष्टीने पाहत त्यांनी स्पष्टीकरण केले की, अहो, या पिशाचिनीला श्री विष्णु सहस्त्रनाम पठणाचे पुण्य दान केल्याने तुमचे सर्व पुण्य नष्ट झाले असे तुम्ही म्हणालात व त्यामुळे दुःखी होऊन शोक करीत आहात. हेच मुळी चुकीचे आहे. या उलट या पिशाचिनीला पुण्यदान केल्यामुळे तुमचे पुण्य शतपटीने वाढले आहे. ते किती वाढते ते मी भविष्योत्तम असल्याने मला समजले व आनंद झाल्याने मी हसू लागलो. धर्मदत्ताला हस हसणे वाटे त्याला आपले भविष्य जाणून घेण्याची उत्सुकता वाटू लागली. त्याने क्षमा मागितली. ब्रह्मरूपधारी श्रीहरी विष्णूंना नमस्कार केला व आपले भविष्य सांगण्याची विनंती केली. तेव्हा श्री हरी विष्णू सांगू लागले की, या पिशाचिनीला तू पुण्यदान केलेस, तुझे त्याचे पुण्य एवढे वाढले आहे की पुढील जन्मात तुम्ही पती पत्नी होऊन प्रत्यक्ष श्री महाविष्णू तुमच्या पोटी पुत्ररूपाने अवतार घेतील. धर्मदत्त, तुझा पुढील जन्म अयोध्येचा राजा आज व त्याची पत्नी इंदुमती यांच्या पोटी होऊन तू दशरथराज या नावाने ख्यात होशील. ही पिशाचिनी पुढील जन्मात कौशलराजाची कन्या महाराणी कौसल्या होऊन तुम्हा दोघांना विवाह होईल. तुमच्या पोटी श्री महाविष्णू राम व सातवा अवतार घेतील. धर्मदत्ताच्या मनात शंका आली ती त्याने बोलून दाखवली की मी ब्राह्मण असता पुढील जन्मी मला क्षत्रियत्व कसे प्राप्त होईल? त्यावर हसून ब्रह्मरूपधारी श्री महाविष्णू म्हणाले की तुलसी अर्चनासाठी सहस्त्र तुलसी जमा करताना तू काही वेळा लघुशस्त्र चा वापर केल्यास त्या पापाने तुझे ब्रह्मत्व जाऊन तुला क्षत्रियत्व प्राप्त होत होत आहे. तसेच तू ब्रह्मचारी असल्याचे तुला पुत्रप्रेमाचा अनुभव नाही. पुढील जन्मात श्रावणाच्या पित्याकडून पुत्रप्रेम कसे असते तेही तुला माहिती होईल. योग्य काळी तिला जन्म प्राप्त होईल. तुझी आयुष्याच्या आतापर्यंत असे श्री विष्णु सहस्त्रनाम पठण व श्री विष्णुभक्ती करत राहा म्हणजे तुझे कल्याण होईल. असा आशीर्वाद देऊन श्री महाविष्णू गुप्त झाले. श्री विष्णु सहस्त्रनाम पठणाच्या पुण्याने प्रत्यक्ष श्री भगवंताचे माता पिता होण्याचे भाग्य लाभले. असे आहे श्री विष्णु सहस्त्रनाम पठणाचे महत्त्व. श्री गुरुदेव दत्त.